सुनील तटकरेंनी शरद पवारांबद्दल एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. 2016मध्येच भाजपसोबत सत्ता स्थापनेचा आदेश देण्यात आला होता. मंत्रिपद ठरली, खातेवाटप झालं, लोकसभेच्या जागाही ठरल्या होत्या असा दावा तटकरेंनी केलेला आहे. पाहूया तटकरे नेमकं काय म्हणाले.
2016 सालामध्ये मी आज अधिकृत सांगतोय, मी जे सांगतोय ते सत्य या ठिकाणी आहे. पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी रेकॉर्ड करून घ्यावं. 2016 मध्ये आम्हाला सांगण्यात आलं की भारतीय जनता पक्षावर आपल्याला सरकार बनवायचं आहे, तुम्ही चर्चा करा. मी स्वतः 6 महिने devendra fadnavis साहेबांबरोबर चर्चा करत होतो. मंत्रिपद ठरली, पालकमंत्रीपद ठरलं, खाती ठरली, लोकसभेच्या जागा सुद्धा महाराष्ट्रातल्या ठरल्या. आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी 2017 सालच्या गणपतीच्या पहिल्या दिवशी दिल्लीमध्ये आम्ही गेलो. साहेब होते, अमित शाह साहेब होते आणि अजून एक मध्यस्थमध्ये होते, मी नाव सांगणार नाही आज. मला सांगितलं की तुम्ही सांगा, मी सगळं सांगितलं. ठरलं होतं बिहारमध्ये जसं नितीश कुमार राजीनामा द्यायचा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
तसा devendra fadnavis यांनी राजीनामा द्यायचा, असं प्रस्ताव घेऊन आम्ही गेलो. मी प्रस्ताव मांडला, अमित भाईंनी सांगितलं तात्काळ शिवसेनेला आम्ही बाहेर काढणार नाही. बरेचसे तुम्ही ऐका, उद्धव ठाकरेंनी सुद्धा तुम्हाला निरोप पाठवायचा तर पाठवा. काय सांगितलं अमित भाईंनी? शिवसेनेला आम्ही सत्तेच्या बाहेर काढणार नाही, राष्ट्रवादीला यायचं असेल तर यावं. आम्हाला shivsena नको होती उद्धव ठाकरेंची, आम्हाला भारतीय जनता पक्षाला नाही, आम्हाला नको हवी होती. सुनील तटकरे साक्षीदार, मी खोटं बोलतोय असं कोणी सांगावं, राजकारणात निवृत्त होईल.